नमस्कार, या व्हिडिओमध्ये 5वी स्कॉलरशिप मॅथ्स एपिसोड 2 पाहणार आहोत. प्रश्न 1, 2.5 लाख ही संख्या देवनागरी संख्या चिन्हात कशी लिहितात? उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न 2, 3,85,879 या संख्येतील हजाराच्या स्थानावरील अंक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न 3, आता घड्याळात 8:45 वाजले आहेत. 10 मिनिटांनंतर मिनिट काटा कोणत्या अंकावर असेल? उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न 4, पुढीलपैकी 8ची 3 पट दाखविणारी संख्या कोणती? उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न 5, रोमन संख्या चिन्हात 6 अधिक 5 बरोबर किती? उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न 6, रोमनमधील 31 वजा 1 बरोबर किती? उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न 7, 7 अंकी सर्वात मोठी समसंख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न 7, 79,79,799 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल?
उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न 8. एका प्रेक्षागृहात एका रांगेतील आसनाचे क्रमांक 26 पासून 34 पर्यंत आहेत, तर त्या रांगेत एकूण किती खुर्च्या आहेत? उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न 9. एका घड्याळाच्या तबकडीवरील अंक रोमन संख्या चिन्हात लिहिले आहेत. जर घड्याळात 10 वाजले असतील तर तास काटा व मिनिट काटा अनुक्रमे कोणत्या अंकावर असतील? उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न 10. रोमनमधील 6 वजा 4 बरोबर किती? उत्तर पर्याय क्रमांक 2. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.